मंदाग्नी तर कफाच्या दृष्टीने हा या अग्नीची निर्मिती होते. याच्यामध्ये आहार लवकर पचत नाही, पचनास खूप वेळ लागतो. तसेच पोटामध्ये जड वाटणे, डोक्याला जड जडत्व येणे, उलटी, मळमळ असे अनेक लक्षणे निर्माण होतात. तसेच श्वास, दमा वगैरे आजारही ते निर्माण करते. आणि या तिन्हीपेक्षा वेगळा जो समाग्नी आहे तो सर्वश्रेष्ठ आहे. याच्यामध्ये तिन्ही दोष समस्थितीत असतात, वातपित्त कफ, आणि अन्न हे व्यवस्थित वेळेवर आणि चांगले पचन होते. तेव्हा जाठराग्नी सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे आपल्या पूर्ण शरीराचा जो आरसा आहे तो पोट आपण जे म्हणतो तो जाठराग्नी व्यवस्थित असेल तरच सर्व आपलं व्यवस्थित चालतो. जाठराग्नी जर मंद झाला तर विविध आजार उत्पन्न होतात, निर्माण होतात विविध. मूळतः आपले पचन व्यवस्थित नाही झाले तरच त्याच्यानंतर अनेक आजार उत्पन्न करतात. म्हणून जाठराग्नी व्यवस्थित ठेवणे गरजेचे आहेत. म्हणून जेवणामध्ये रूल्स आहेत, किती खायचे, किती कधी खायचे, आणि म्हणजे सर्व आहार मात्रा, आहाराची वेळ, काय खायचंय, हे सगळं आपण व्यवस्थित जर पालन केलं तर आपला जाठराग्नी व्यवस्थित आणि चांगला राहतो. त्यासाठी आपल्याला शास्त्रोक्त ज्ञान घेऊन घेणे महत्वाचे आहे. आणि भगवद्गीतेत पण जाठराग्नीच्या श्लोकामध्ये जाठराग्नी